नरभक्षक बिबट्यानं घेतला तिसरा बळी. पिंपरी पेंढार येथील गणपती मंदिराच्या जवळ आज एका महिलेवर नरभक्षक बिबट्याने हल्ला केला. एक नव्हे तर तब्बल दोन नरभक्षक बिबट्यांनी हल्ले केले कळत आहे. आज पहाटे पिंपळवंडी या ठिकाणी एका बिबट्याला पकडण्यात वनविभागाला यश आलं होतं. वाटलं होतं की हा तोच नरभक्षक बिबट्या असेल की ज्यानं या अगोदर दोन ठिकाणी हल्ले झालेत, एका लहान बालकाचा मृत्यू झाला आठ वर्षीय, एका महिलेला मारलं होतं. मात्र हे धादांत खोटं निघतंय, कारण पुन्हा एकदा एका महिलेवर या ठिकाणी बिबट्या हल्ला करतोय. बाजरीचं राखण करणारी म्हसवंडीची असणारी ही महिला पिंपरी पेंढार या ठिकाणी बाजरीचं राखण करत होती. दोन बिबट्यांनी तिच्यावर हल्ला केल्याची प्राथमिक माहिती मिळते. यात तिचा बळी जातोय. राजकीय वातावरण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये तापलेलं असताना राजकीय पुढारी मात्र प्रचारामध्ये दंग आहेत. प्रचारांच्या सभांमध्ये श्रद्धांजली आदरांजली वाहत आहेत, मोठमोठे शब्द देऊन एकमेकांवरती टीका टिप्पणी करतायत, परंतु स्थानिक पातळीवरती नागरिकांना होणारा जो त्रास आहे या त्रासाकडे मात्र कोणाचंही लक्ष दिसत नाहीये. आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी, सत्ता मिळवण्यासाठी रात्रंदिवस कष्ट करणारे, मेहनत करणारे म्हणूयात हे राजकीय पुढारी नक्की या सर्वसामान्य नागरिकांकडे लक्ष देतील का, हा मात्र मोठा प्रश्न आहे. विजेची मागणी केली जाते, परंतु दिवसा ढवळ्या बिबट्या आता हल्ले करायला लागलेत. दिवसा वीज असो किंवा रात्री असो, अशा प्रकारचे जर हल्ले व्हायला लागले तर निश्चितच या नरभक्षक बिबट्यांवरती काहीतरी कारवाई होणं गरजेचं आहे, ही मात्र गरज आहे. Bureau report, Vaarta Vishwa.